ना चांगली आहे ना तुमची पातला, चांगलीच आहेत. मग काल नेसलेल्या त्या पण चांगल्या होत्या. आता माझ्या गंत काही आता नेसत आहेत ना रोजच्या रोज, तर तसं काही रंग काही नाही आहेत, तशी दौली भांडी मी घालते. तर आता आण्याची नाही हो, भास्करनी मला भाऊबीजेला घेतलेला ह्या पातळ, तर त्या काही चांगला नाही एवढा आहे, सटक्याच त्या, पण त्या मी आता आज काढली, त्याची घरी पण नव्हती मुली. आता आंधी कशा आम्ही एकूण एरीच्या घरी मोराचो ना, इठाबाईची घरी मी मोराचे, नाही तर मी माझी लीलाबाईच्या, अशा होत्या येनू सालू सगळ्यांना द्यायच्या मी ना. आता काय झाले त्या बाया सगळ्या इथं राहिल्याच नाही का नाही. आता लेकांच्या पण त्या कल्याणला डोंबिवलीला गेल्या तर द्यायला काही होय नाही ना. हो सुधाबाई तुमची तर आली ना, ती काय बोला ना, मी सगळं माझ्या कानाने ऐकलं बरं का, मी सगळं ऐकू. तिचा बोलणं मला तुम्हाला पटतंय का बरं सांगा. आता मी काला गेले नाही माहिती का गोंगाट घालीत, तर बोलले आपल्या दाराशी ती माय माऊली आता बसले नऊ दिवस, तर तिचा केल्यावर ना मी ह्यांचं काय ते सगळं सांगते. झाला काय का दिप्याने आणली ज्योतीला सारी, हिचा म्हणणं काय का एक जो तो घरात बोलते काही आणायला सा-, सांगला ना त्याला, तर काही आणि नाही तो न बायकोला बोलते हे नऊ दिवसाचं नऊ रंगाच्या साड्या आणल्याच कशा. तर बोलले आता त्याने आता ते काय आम्हाला सांगून आणल्यात का बरं, हां तुझा पोऱ्या तुला माहित ना त्यांनी आणल्यात का नाही आणल्यात ना, कशा आणल्यात, आणल्या असतील तर हां ना जरी आणले असले तर हिचा का लागा पोट दुखा उठायला पाहिजे. हां आता ते नवीन पर्जे आहे का नाही, ह्या नया पर्जेला कसा लागतं त्या तू तुला नाही कळत तर रही ना गप. त्याच्यावर जाऊन ती पुरं काय बोला, तर ती ह्या आता सांगायला ज्योती कधी आली तर इथं सांगत आहे ना ती, आता माझ्या सुनाची तिची चांगली आहे गट्टी झाली तर त्या एक एकला सांगत आहेत. आता ती माई सून पण तर तिला काहीतरी सांगतच असेल का नाही, तिला माझ्या या पटत नसेल ते. तर तर सुधाबाई काय हिरा जास्त सांग बोलते, त्या बोलते सखूच्या सुने नादीला लागून बोलते ती ना रातचे बोलते ती रास खेळायला जाते. मग आता रास खेळायला जाते तर ही माऊली उठली नऊ दिवसाची का सरायला लागले हो, ह्या सुनाना कुठं जायचे का अंगणात नाचायचेत का बरं त्या, त्यांना तुम्ही बांधावच न्यायचेत का, न्यायचेत का नाही सांग हां, का त्यांच्यासाठी आपण पालना बांधून त्यांना झापा द्यायचेत हां, द्या ना हे नाही का. ही आधी एखाद्या सासूर वरणीच्या गती ना आधी रोजच्या दोन दिवसा आरतीकडे त्या खेळल्या जाते. हम्म मग काय काम आहे त्याने, तर त्या तिचा सांगत राहिली. तर मी काय बोललो का आपल्या सगळा जरी कलत असला का ह्या देवीला काही ट-, वखत नव्हता साऱ्या बदलायला का, ती एक जो महिषासुराला मारायला गेली तर त्याच्यात तर तिचा अख्खा वखत गेला, तर तिने जी रूपाधारण केली तर तिची तिला माहिती तिला काय झालं तेव्हा नाही का. पण आता ह्या ज्या बारा महिने तेरा गायला आपल्या शेवेलाच राहत ना, आपल्या घरात राब राब राबवतात, त्या काय संन्यास घ्यायला इथं आलत्या सासरी हां, त्यांचं तुम्हाला लारकोर करता नसतील येत, हम्म त्यांचं लारकोर नसतील करता येत ना, त्यांचं नखरं झेपालता नसतील येत ना, तर तुमच्या पोऱ्यांना तुम्ही बोवल्यावर चढवूच नका. तिच्या सुनाला उलट मी किती सांगते चांगला, ती सांगत जेव्हा येते ना बोलते आई आमच्या बोलते काहीच कामाला हात लावित नाही, नुसते बोलते येऊन जाऊन मध्ये अंगत टाकलं लागते ना माझं ह्या दुखते माझ्या त्या दुखते. तर तिला मी उलट बोल का सासू करता ह्या नाही बोलायचा, आज जर तुम्ही सासूचा नीट कराल ना तर उद्या तुमचा हित कराल. ते असे आपल्या पोरा लेकरांना कोण जमाल ते, तिच्या गती आजीच्या सारखी माया कोण लावील नाही लावायचा. आजीची जी माया आहे ना मग ती आजची असली तर आजची असं असू दे, तिची माया आपली तीच आहे, आपल्यानंतर तीच आहे बोलली. आपण आपल्या लेकराला जेवढा जीव लावतो ना तेवढी तेवढा जीव त्याच्यापेक्षा चांगला जीव ना आपली आजी लावते. तर त्या अं, सासवांचा बोलले राग राग करून ही उलट तिला माही शिकवणी ही पा गावात काय सांगते बोलते सखू तिला बोलते वाया घालवते. मला डोका फिरेल नाही रे मग योगा चांगली म्हणजे न्याय राहिले का बरं दुनियाचा पा कसा न्याय बरं. हा मग त्याच मी दीपाला बोला बोलले तू पण तुमच्या घरातल्या बाया ना बोलले आमच्या अंगणात तकाट ये- इथं उभा राहायला सांगू नको बोलले, इथं येऊच नको. जर आम्ही त्यांना वाया घालवतो ना तुम्ही त्यांच्या घरात त्यांना घरात ठेवून चांगल्या जो आम्हाला नाही का माझ्या नांदी लागून जर त्या वाया जाते ना माझ्या सुनाच्या नांदी लागून जर तुझी बायको वाया जात असेल ना तर चांगल्या बोलले तिला त्यांना जो आम्हाला घरीच ठेवा तुझ्या असला पण तुझ्या असला बायकोला पण ह्या असं नाही बरं का नाही. आज अं, एवढ्या जोरीला तिच्या काम केलं तर तिला अशी जाणीव आहे का बघ बरं का कोणच्या आपण काय बोलतो. राग राग माणूस ठीक आहे का येते तुला सुन जरा मग सुन करता काय असेल त्या तात्पुरता असेल त्या काही बोल ना हे काय सबूत झालं मग तोंडावर नाही आली बोलायला पण लोकांच्या कोण मी ऐकलाच ना नाही ही गोष्ट लोकांनी पण नाही मला सांगली मी माझ्या कानाने समक्ष ऐकली का. मग सांगा बरं माझ्या डोकाने फिरल रेल. आता हि- हिची हिराजा सांग बोलते सकुला हिला सुद्धा व्हायला बरा नाही तू जाशील का तो आता वाटते खरी मला तिला नाही बरा तर पाल जावा हे मनामध्ये तिचं ते सबूत राहिलत ना माझ्या डोका फिरले तर तर ते असं काल जात माया भागारा गेले ते तरी आता मला काय रावाचच नाही जाईल तर जाईल.